नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करीत आहे. तर मी आज बनवते बटाट्याची एकदम वेगळ्या पद्धतीने भजी. तर त्यासाठी मी बटाटा कद्दूकस केला आहे, म्हणजेच किसून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये मी घालते कढीपत्ता. तर कढीपत्ता कापायचा नाही आहे, असे तुकडे करून टाकायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मी घालते बारीक चिरलेला कांदा. त्यानंतर यामध्ये मी घालते कोथिंबीर, कापलेली हिरवी मिरची. आता यामध्ये मी घालते आले लसूणची पेस्ट. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत मसाले. तर मी यामध्ये घालते गरम मसाला थोडासा, त्यानंतर हळद, त्यानंतर घालते लाल तिखट. लाल तिखट थोडं कमी घाला कारण आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर मी घालते चवीनुसार मीठ. आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत बेसन. तर बेसन मी दोन चमचे घालत आहे यामध्ये. आणि यानंतर आपण घालणार आहोत तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ देखील मी दीड दोन चमचे घेतलेलं आहे. आता याला आपण पाणी घालून थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचं बॅटर बनवायचं आहे. तर बॅटर आपल्याला जास्ती पातळही नाही बनवायचे, जास्त जाडही नाही बनवायचे, मीडियममध्ये बनवायचं आहे. हे बघा, बॅटर बनवून झालेलं आहे. आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर याची भजी बनवून घ्यायची आहेत, एकदम छोट्या छोट्या आकाराची बनवायची आहेत. ही भजी एकदम क्रिस्पी बनतात आणि खायला तर खूप चवदार लागतात. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि याला वेळही लागत नाही, लवकर बनवून होते. हे बघा, मी छोटी छोटी भजी बनवून घेतलेली आहेत. तर आता यांना आपण आलटून पालटून थोडं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. ही भजी एकदम मस्त कुरकुरीत होतात, क्रिस्पी होतात आणि हम आपण जी हमेशा बनवतो तर त्यापेक्षा थोडी वेगळी लागतात चवीला. हे भजी बनवून झालेली आहेत. तर मी काढून घेते प्लेटमध्ये आता. हे बघा, तुम्ही पुदिन्याच्या चटणीबरोबर खा किंवा शेजवान चटणीबरोबर, कोणत्याही चटणीबरोबर खा, खूप मस्त लागतात. हे बघा, व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.